मोखाडा तालुक्यातील डोंगर कड्या कपारीत राहणाऱ्या आदिवासी अतिदुर्गम भागातील मुलं मुलींना उच्च शिक्षणाची ज्ञानगंगा शिक्षक संकुलनामार्फत उपलब्ध करून देणाऱ्या खोडाळ्यातील भूमिपुत्र डॉक्टर चंद्रमणी मोहिते यांना शैक्षणिक क्षेत्रातील भरीव योगदानाबाबत नाशिक लोकमतचा गुरुकुल गुरुवर्य पुरस्कार प्रसिद्ध मराठी चित्रपट अभिनेत्री बहात्तर मैल एक प्रवास फेम स्मिता तांबे, नाशिक लोकसभा खासदार राजाभाऊ वाजे, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर, नाशिक लोकमत उपाध्यक्ष बीबी चांडक, कार्यकारी संपादक मिलिंद कुलकर्णी यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण संकुलन उभे करून तळागाळातील वंचित विद्यार्थ्यांना शिकवणाऱ्या गुरुकुल गुरुवर्य पुरस्काराचे वितरण नाशिक येथील गेटवे ताज या पंचतारांकित हॉटेलमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमात सतरा शिक्षक संस्था संचालकाचा गुरुकुल तर सत्तावीस शिक्षकांचा गुरुवर्य पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर चंद्रमणी मोहिते यांना नुकताच हा पुरस्कार जाहीर झाला होता. त्याचे वितरण काल नाशिक येथे झाले. गुरुशिवाय ज्ञान नाही, गुरु नसेल तर ज्ञान मिळवणे अवघड असते, असं प्रतिपादन सिने अभिनेत्री स्मिता तांबे यांनी केले. तर आदिवासी भागात शिक्षण संकुलन उभे करण्याचे वडिलांचे स्वप्न उराशी बाळगून शिक्षणापासून दूर गेल्या आदिवासी मुलांना उच्च शिक्षणाच्या मूळ प्रवाहात आणून मोखाडा तालुक्याची अतिदुर्गम असलेली ओळख पुसण्याची प्रामाणिक काम करत असल्याचं मत पुरस्कारार्थी डॉक्टर चंद्रमणी मोहिते यांनी केली. यावेळी संपूर्ण घरातील नातेवाईक व मोहिते महाविद्यालयाचे संपूर्ण टीम यावेळी उपस्थित होते. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.